लेवा पाटीदार महासंघाकडून सौ पूनम विजय फालक यांचा गौरव म्हणजे आमच्या फालक परिवाराचा अभिमान. ताप्ती एज्युकेशन सोसायटी अध्यक्ष मोहन फालक. भुसावळ येथील ताप्ती पब्लिक विद्यालयाच्या उपशिक्षिका सौ पूनम विजय फालक यांनी केलेल्या कार्याची दखल लेवा पाटीदार महासंघाने घेतली असून त्यांना थोपटे लॉन्स, रहाटणी, पुणे येथे लेवा पाटीदार महासंघातर्फे कर्तृत्ववान महिला हा पुरस्कार पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे स्मार्ट सिटी प्रोजेक्टचे संचालक नामदेव दादा ढाके, लेवा पाटीदार महासंघाचे अध्यक्ष अरुण बोरोले, डीजीपी डॉक्टर सुहास वारके, गोदावरी फाउंडेशनच्या अध्यक्ष डॉक्टर केतकी उल्हास पाटील, एल एम सी ग्रुपचे अध्यक्ष मिलिंद चौधरी तसेच लेवा पाटीदार महासंघाचे सदस्य विजय फालक, भंगाळे गोल्ड जळगावच्या संचालिका सुरेखा भंगाळे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत व शुभहस्ते त्यांना गौरवण्यात आले. या प्रसंगी मोठ्या संख्येने समाज बांधव व महिला उपस्थित होते. सौ पूनम फालक यांनी पुरस्कारांचा चौकार मारल्याबद्दल कुर्हे पानाचे येथील जयलक्ष्मी अकॅडमीने अभिनंदन समारोहाचे आयोजन केले होते. हा पुरस्कार फक्त पुरस्कार नसून फालक परिवाराचा अभिमान असून सौ पूनम फालक यांनी घेतलेल्या मेहनतीचे, आदर्शाचे व कार्यतत्परतेचे, चिकाटीचे, कार्यक्षमतेचे द्योतक आहे. यामुळे परिवाराला, समाजाला प्रेरणा मिळते. मला नमूद करावेसे वाटते की मी अध्यक्ष असलेल्या संस्थेत त्या कार्यरत आहे. त्यांनी शिक्षण क्षेत्रात आपला वेगळा ठसा उमटवला असून यापुढे सुद्धा त्यांनी जिद्दीने, मेहनतीने नवनवीन क्षेत्र पदक्रांत करून संस्थेचे, विद्यालयाचे व परिवाराचे नाव उज्ज्वल करावे. आदर्श निर्माण करणाऱ्या आदर्श व्यक्तींचा सत्कार करताना आम्हाला धन्यता वाटते व याचाच आम्हाला अभिमान आहे, असंही संस्था अध्यक्ष मोहन मोरेश्वर फालक यांनी नमूद केले. श्री देना भोळे महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आर पी फलक यांनी सुद्धा आपल्या भाषणातून फालक परिवार फालक यांच्या कार्यावर प्रकाश टाकून अशा प्रकारे त्या शिक्षण क्षेत्रात अत्युत्तम भरारी घेतील असा आशावाद प्रकट केलाय. चेअरमॅन महेश फालक यांनी सुद्धा आपल्या भाषणातून शुभेच्छा दिल्या आहेत. या प्रसंगी ताप्ती एज्युकेशन सोसायटीचे सेक्रेटरी विष्णू चौधरी, ताप्ती पब्लिक स्कूलचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, फालक परिवाराचे सर्व सदस्य, नातेवाईक व मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्वांनी सौ पूनम फालक यांचा सत्कार केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.